हॅलो, मी Deepa, world's best author Deepa Vanjare, author of 9 books. त्यापैकी 4 पुस्तकं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर आहे. प्रारब्ध ही माझी आयुष्यातली घडलेली खरी कहाणी आहे. पापा कहते हैं बडा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी. प्रारंभ, पैसा आणि श्रीमंती. त्यापैकी ही 3 पुस्तकं वर्ल्ड बुक फेअरमध्ये होते, जागतिक पुस्तक मेळाव्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये होती. सो ही चारही पुस्तकं आता अवेलेबल आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. रिसेंटली मला एक कमेंट आली होती की त्यांचा असा क्वेश्चन होता की त्यांच्या आयुष्यात एक अनुभव आला आणि त्या अनुभवावरनं त्यांना असं झालं की कोण पण येऊन काहीही बोलून जातं, अपमान करून जातं, असं सगळं होतं आहे, त्यांना कळत नाही की त्यांनी काय करावं. तर ह्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. तर त्याचं उत्तर असं आहे, पहिली गोष्ट तर हे बोलणं बंद करा की कोण पण येऊन काहीही इन्सल्ट करून जातं. कारण तुम्ही जेवढं रिपिटेटिव्हली बोलाल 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 ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाईल, सबकॉन्शियस माइंडमध्ये जाईल, ते तुमच्या आयुष्यात परत घडणार. शिवाय ब्रेनही असं वर्क करतो की ब्रेनला कळत नाही की तुम्ही घटना आपल्या आयुष्यात एकदाच घडते, आपण ती आठवतो, अनेक वेळा आठवतो. आणि जेव्हा तुम्ही आठवतात, पास्ट एक्सपिरियन्स मनात आठवतात, तर तुमच्या ब्रेनला कळत नाही की त्याला कळत नाही ते तेव्हा वास्तवात घडते की तुम्ही आठवतात. ब्रेनला असे सिग्नल जातात की तुमच्यासोबत वास्तवात घडते आणि ते अजून तसे ते असंच नेट क्लिअर क्रिएट करतात आणि तशाच घटना तुमच्या आयुष्यात परत येतात. सो परत परत ते बोलणं बंद करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही असं बोलायला चालू करा की मी नेहमी राईट ॲक्शन घेते, की मी नेहमी योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी असते, मी नेहमी योग्य ते लोकांसोबत असते आणि मी योग्य ते काम करते. हे बोलायला सुरू करूया. हे जे अफर्मेशन्स आहे ते मी माझ्या गुरुकडून शिकले, पण ह्या प्रश्नासाठी हे उत्तर योग्य आहे. सो हे त्यांनी बोलायला चालू करायला हवं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी काय केलं पाहिजे की तुमचं हेतू नेहमी क्लिअर असला पाहिजे, प्युअर असला पाहिजे, शुद्ध असला पाहिजे, म्हणजे प्रामाणिकपणा आणि खरेपणा असला पाहिजे. कोणाला दुसऱ्यांना फसवायच्या हेतूने, आपल्या स्वार्थासाठी हे करू नये. आणि तुमचं वाय क्लिअर पाहिजे. वाय म्हणजे तुम्हाला का करायचे. तुम्ही एखादी ॲक्शन घ्यायला जाता, एखादं काहीही काम करायला जाता, तेव्हा स्वतःला विचारा की मला हे का करायचं आहे, त्याची उत्तरं घ्या. या कामध्ये तुमचा स्वार्थ आहे की जनकल्याण आहे किंवा लोकांचं कल्याण आहे किंवा चांगला <coughs> हेतू शोधण्याचा प्रयत्न करा. सो आणि लास्ट बट not least, एकदम महत्त्वाची गोष्ट की काहीही चूक बरोबर असं नसतं. तुमचं चूक माझ्यासाठी बरोबर असेल, माझं बरोबर तुमच्यासाठी चूक असेल. कारण प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत, प्रत्येकाची समजण्याची कॅपॅबिलिटी वेगळी आहे, कॅपॅसिटी वेगळी आहे. पण त्यासोबत मी हे नक्कीच सांगेन, कोणाला धोका देणं, कोणाला फसवणं ह्या गोष्टी नक्कीच नाही केल्या पाहिजे. ओके, मतभेद असू शकतात, मतं वेगळी असतात आणि फसवणं ही वेगळी गोष्ट आहे. सो आजच्या व्हिडिओचं मी समाप्त करते. ही आजच्या व्हिडिओमध्ये मी उत्तर दिलं त्या प्रश्नाचं की त्या व्यक्तीला वाटत होतं की त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये घटना एकदाच घडली असेल आणि सतत ते विचार केल्यामुळे मे बी एक दोनदा तसा सेम अनुभव आल्यामुळे त्यांच्या मनात पक्कं बसलं असेल की हे माझ्यासोबत कोण पण येऊन, म्हणजे त्यांच्यासोबत कोण पण येऊन त्यांना काही अपमान करून जातं, कोणीही काहीही बोलून जातं. तर पहिलं तर हे बोलणं बंद करा. सेकंड, काय बोलायचं ते मी दिले आहे, ते सतत बोलायला चालू करा. आणि थर्ड, तुमचा हेतू एकदम शुद्ध असला पाहिजे. आणि चौथं, तुमचं कारण, तुमचं वाय काय आहे ते एकदम शोधून काढा आणि कधीही कोणाला धोका देऊ नका आणि कोणाला त्रास, स्वार्थासाठी हे वाईट कृत्य करू नका. So that's it for today. स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye. You are powerful and you are creator of your own life. त्यासाठी पुस्तक वाचा, अवचेतन मन की शक्ती, जोसेफ मर्फी यांचं आणि प्लेसिबो डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचं. यामुळे तुम्ही सबकॉन्शियस माइंड आणि ब्रेनची ताकद, मेंदूची ताकद तुम्हाला कळेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचे निर्माता बनाल. So that's it for today. Thank you.